हे संकष्टीचं व्रत कसं करायचं आहे की आजपासून तुझं तोंड कोणीही बघणार नाही. तोंड कोणी बघितलं त्याच्यावर चोरीचा आळ येईल. चंद्र बघतात आणि हसायला लागतात. अंगारक योग असेल तर आपण पुन्हा करू शकतो. ते जंगलामध्ये जातात आणि जंगलामध्ये गेल्यावर त्यांना त्यांचे जे सत्वजित राजा आहे त्यांचे बंधू तिथे मेलेले दिसतात आणि सिंहाच्या पावलांच्या खुणा दिसतात. ते त्या पावलांच्या खुणांचा पाठमाग करत पुढे जातात आणि एका गुहेमध्ये जातात. त्या गुहेमध्ये गेल्यावर एक तिथे स्त्री, अतिशय सुंदर स्त्री असते आणि ती श्रीकृष्णांना बघते आणि किंचाळते. श्रीकृष्णांना काहीच कळत नाही, तर तिच्या गळ्यामध्ये त्यांना हा मणी दिसतो. त्यांना प्रकार सगळा लक्षात येतो की कशा पद्धतीने हा मणी इथे आलेला आहे. तेवढ्यात जांबुवत आपल्या मुलीच्या किंचाळीचा आवाज ऐकतात आणि धावत धावत गुहेच्या टोकाशी येतात आणि तिला विचारतात की काय झालं, तर ती सांगते की एक परपुरुष इथे आलेला आहे. जांबुवत त्या परपुरुषांना म्हणजे श्रीकृष्णाला बघतात, पण त्यांना ही कल्पना नसते की ते श्रीकृष्ण आहे आणि त्या दोघांचं युद्ध चालू होतं. हे युद्ध एक नाही, दोन नाही, तब्बल 21 दिवस हे युद्ध चालतं. ही बातमी इकडे श्रीकृष्णांची जी आई आहे त्यांना कळते की अरे आपल्या मुलावर असा असा आळ आला आणि ही अशी घटना घडली आणि त्यांचं युद्ध चालू आहे. अशा वेळेस ती श्री गणेशाचं संकष्टीचं व्रत प्रारंभ करते आणि ते व्रत होता म्हणजे त्या व्रताचं फळ म्हणून हे युद्ध संपतं आणि हे युद्ध संपल्यानंतर जो मणी असतो तो जांबवत राजा, श्रीकृष्णाचा विजय होतो आणि जांबवत राजा तो मणी तर श्रीकृष्णांना देता आणि आपल्याही मुलीशी विवाह करावा अशी त्यांना प्रार्थना करतात. श्रीकृष्ण जांबवतांची जी सुंदर कन्या असते तिच्याशी विवाह करतात आणि तो मणी घेऊन परत येतात सत्वजित राजाकडे आणि त्यांचा मणी त्यांना परत देतात. त्यांच्यावर जो हा चोरीचा आळ आलेला असतो हा आळ निघून जावा म्हणून त्यांनी हे सगळं केलेलं असतं आणि तो मणी त्यांना परत देतात. सत्वजित राजा त्यांची माफी मागता आणि त्यांची जी कन्या असते सत्यभामा, ह्या सत्यभामाचा विवाह श्रीकृष्णाशी करून देतात. आता हा चोरी, श्रीकृष्ण साक्षात भगवंत होते ते तरी सुद्धा त्यांच्यावर हा आळ का आला? त्याच्या मागची कथा, आणखीन कथेमध्ये एक कथा अशी आहे. एकदा उंदीर मामा म्हणजे जे गणपती बाप्पाचे वाहन आहे, तर गणपती बाप्पा उंदीर मामावर बसत होते, पण उंदीर मामा हा अगदी छोटा आणि गणपती बाप्पा एवढे मोठे, ते बसत असताना त्या उंदीर मामाच्या अंगावरनं खाली पडतात आणि हे चंद्र, चांदूबाबा जो आपण म्हणतो ते चांदूमामा चंद्र बघतात आणि हसायला लागतात आणि हे गणपती बाप्पांना बिलकुल आवडत नाही आणि ते त्यांना शाप देतात की आजपासून तुझं तोंड कोणीही बघणार नाही.
सर्व देव चिंतित पडतात. स्वतः चंद्रही चिंताग्रस्त होतं की माझं तोंड कोणी बघणार नाही, मी काय करावं. म्हणून ते गणपती बाप्पाची खूप जप तप साधना करतात. त्यांच्या जपावर साधनेवर प्रसन्न होऊन गणपती बाप्पा त्यांना सांगतात की ठीक आहे, मी माझा शाप परत घेतो, पण एक दिवस वर्षातनं भाद्रपद चतुर्थी म्हणजे ज्या दिवशी गणपती बसतात त्या दिवशी जर तुझं तोंड कोणी बघितलं त्याच्यावर चोरीचा आळ येईल. म्हणून तुम्हाला कदाचित कल्पना असेल, म्हणजे आपल्या कथा, आपलं शास्त्र आपल्या कदाचित माहिती नाही, त्या मागच्या कथा इतक्या रंजक आहे की असं म्हणतात की भाद्रपद चतुर्थीला माफ करा, चांदोबाबाचं तोंड बघितलं, चंद्राचं तोंड बघितलं की आपल्यावर चोरीचा आळ येतो. आणि हा चंद्र श्रीकृष्णाने भाद्रपद चतुर्थीच्या दिवशी बघितला होता, म्हणून त्यांच्यावर हा दिव्य मणी चोरायचा आळ आला होता. आणि त्यांच्या आईने हे संकष्ट चतुर्थीचं व्रत केलं होतं, म्हणून त्या जो त्यांच्यावर आरोप आला होता त्या आरोपातून त्यांची मुक्तता झाली. मग हे संकष्टीचं व्रत कसं करायचं आहे, तर त्याची सुरुवातच ही कथा सांगण्यामागचा उद्देश असा आहे की जे कोणी ज्यांनी हे व्रत केलं नाहीये किंवा आपण ठरवतो की माझी संकष्टी कधी कधी आपण खाऊन घेतो चुकून, अरे माझी संकष्टी तुटली, मग आता मी सुरुवात पुन्हा पुढच्या संकष्टीला करायची का नाही, तर फक्त जेव्हा अंगारक योग असतो तर त्या दिवशी परत संकष्टी चतुर्थीचं व्रत करू शकतो. काही व्रत असतात, जसं सोमवार आहे की एकदा सुटला तर परत करता येत नाही, पण संकष्टी चतुर्थीचं व्रत हे अंगारक योग असेल तर आपण पुन्हा करू शकतो. तर ज्यांना आता ह्या व्रताची सुरुवात करायची, मी सांगितलं की शाळा चालू होत आहे, मुलांचा अभ्यास चालू होत आहे, तर ह्या व्रताची सुरुवात ह्या दिवशी आपण करू शकतो. अशी ही छोटीशी कथा आहे, अतिशय रंजक कथा आहे. गणपती बाप्पा हा ज्ञान देणारा आहे. तर आपण फक्त सगळ्या पूजा, उपाय, तोडगे याच्यामध्ये अडकण्यापेक्षा सर्वात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात अगदी मी म्हणेल की सर्वश्रेष्ठ उपाय की मुलांना आपल्या वहीवर, आत्ता शाळा चालू झाल्या मुलांना सांगा की वहीवर श्री गणेशाय नमः हे लिहायचं. तुमची मुलं इंग्लिश मिडियममध्ये असू द्या, कॉन्व्हेंटमध्ये, आणखीन कुठे असू द्या, पण आपला धर्म, आपलं ज्ञान, आपली देवता ही आपल्याला माहिती असली पाहिजे. मुलाला तुम्ही भारी शाळेत टाकत आहात, महागड्या फीज भरत आहात, युनिफॉर्म सगळ्यावर खर्च होतोय, पण हा छोटा संस्कार मी माझ्या मुलाला देत आहे का की श्री गणेशाय नमः हे तू लिहित आहेस का? तर त्याला सांगायचं की रोज पहिल्यांदा ते लिहायचंय. शाळेत निघताना आपण नाश्ता देतो त्याला, सगळं व्यवस्थित टिफिन, 2 टिफिन, वॉटर बॉटल सगळं सगळं देतो, पण त्याच्याकडनं आपण एक महत्त्वाचा संस्कार की तो खूप आवश्यक आहे. ह्याच पद्धतीची आपण आपली संस्कृती विसरून चाललो आणि म्हणतोय की मुलं ऐकत नाही, मुलं अभ्यास करत नाही. तर 2 मिनिटं मी त्याला सकाळी शाळेत जाताना देवाजवळ उभी करत आहे का?
की तू 2 मिनिटं आपण दोघांनी गणपती स्तोत्र म्हणायचंय. तर सकाळी जाताना खूप घाई असते, संध्याकाळी आल्यावर शुभम करोती बरोबर त्याच्याकडनं आपण गणपती स्तोत्र म्हणून घेतोय का? ह्या पद्धतीने जर आपण मुलाकडनं हे करून घेणार तर त्याच्या अभ्यासामध्ये प्रगती होणार आहे. अशा पद्धतीने चतुर्थीच्या दिवशी पंचोपचार पूजा करायची आहे. गणपती बाप्पाला शास्त्राप्रमाणे गव्हाचे मोदक म्हणजे तांदळाचे मोदकही आपण करतो, पण शास्त्राप्रमाणे गणपती बाप्पाला गूळ खोबरं टाकले, गव्हाचे तळलेले तळणीचे मोदक हे जास्त प्रिय आहे किंवा शास्त्राप्रमाणे ते मान्य आहे. बाकीचा आपण जो प्रसाद तो त्याच्या म्हणजे आपल्या भावाप्रमाणे देव स्वीकारतच असतो, पण हे शास्त्राप्रमाणे म्हणजे लाल फूल, दुर्वा, हळद कुंकू आणि अक्षता अशा पद्धतीने पंचोपचार पूजा करा. उपास करायचा आहे मला चतुर्थीच्या दिवशी, मी म्हणेन त्या दिवशी उपास म्हणजे खिचडी खा, वडे खा, त्यापेक्षा उपवास करा. गणपती बाप्पाच्या बाजूला बसा, त्याच्याशी बोला, त्याचा जप करा, ध्यान करा, मनन करा आणि अशा पद्धतीने संकष्टी चतुर्थीचं व्रत करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.